Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.
Sangava news नागरी समस्यांचं अचूक वार्तांकन करीत असतं. काल दिनांक 30 जुलै रोजी पुणे नाशिक हायवेवरील प्रचंड वाहतूक कोंडी आणि त्या वाहतूक कोंडीमध्ये पेशंट घेऊन अडकलेली अँब्युलन्स सांगावा न्यूजवर दाखवली होती. पिंपरी चिंचवड शहरातील नाशिक फाटा ते भोसरी मार्गे पुढे मोशी, कुरुळे फाटा, आळंदी फाटा ते चाकण येथून जाणाऱ्या नाशिक रोडवर या ठिकाणी दररोज 3-3 तास वाहतूक कोंडी होत असते. हा काही आजचा किंवा कालचा प्रश्न नाही, ही समस्या वर्षानुवर्ष चालू आहे. या संदर्भात संबंधित लोकप्रतिनिधी आणि मंत्र्यांनी लक्ष घालून उपाययोजना केली पाहिजे, अशी सांगावा न्यूजवर बातमी प्रसारित केली होती. आणि आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराच्या आजूबाजूला असलेल्या महामार्गांपैकी 3 महामार्गांचे तातडीने रुंदीकरण करण्यात यावे असे पत्र लिहून केंद्रीय महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना कळवले आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटले आहे की पुणे आणि परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी या भागातून जाणाऱ्या नाशिक फाटा ते खेड राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60, हडपसर ते यवत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65, तसेच तळेगाव चाकण आणि शिक्रापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी यांचे तातडीने रुंदीकरण करावे. महानगर आणि औद्योगिक परिसरातील वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेता पुणे परिसरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 नाशिक फाटा ते खेड सध्या 4 लेन असलेला हा रस्ता 6 लेनमध्ये रूपांतरित करावा. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 हडपसर ते यवत विद्यमान 4 लेन रस्त्याचे 6 लेनमध्ये रूपांतरित करण्यात यावे. तसेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी तळेगाव चाकण शिक्रापूर सध्या 2 लेन असलेला महामार्ग 4 लेन करण्याची आवश्यकता आहे. या तिन्ही महामार्गावर शिक्षण संस्था, औद्योगिक पट्टा, वसाहती, रुग्णालये, पेट्रोलियम आणि वाहन उद्योग तसेच व्यापारी हब असल्यामुळे आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन आणि वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून अत्यंत गरजेचे उपाय म्हणून सदर राष्ट्रीय महामार्ग तात्काळ रुंदीकरण करण्यात यावे असे पत्र पालकमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना लिहिले आहे. आता आपण पाहूयात की काल दिनांक 30 जुलै रोजी सांगावावर प्रसारित झालेली बातमी.
आपण पाहतोय की भोसरी चाकण रोडवरती कशा प्रकारे प्रचंड या ठिकाणी ट्रॅफिक होते, वाहतूक कोंडी होते. या वाहतूक कोंडीमध्ये गांभीर्याची गोष्टमध्ये ॲम्ब्युलन्स आलेले आहे. पहा, ॲम्ब्युलन्सला जायला सुद्धा व्यवस्थित रस्ता नाही अशा पद्धत. या ॲम्ब्युलन्समध्ये कदाचित इमर्जन्सी पेशंट असेल, त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न असेल आणि रोजचं मडं त्याला कोण रडं अशा पद्धतीची परिस्थिती चाकण टू भोसरी या रस्त्यावरती, या नाशिक रोड हायवेवरती असते. अगदी 5 ते 10च्या स्पीडने गाड्या वाहत आहेत. पहा, या ठिकाणी आपण पाहतोय की कुठले तरी आजारी पेशंट आहेत, इमर्जन्सी आहे, ॲम्ब्युलन्सचा सायरन वाजतोय, इमर्जन्सी आहे, तरी देखील ॲम्ब्युलन्सला बाहेर निघता येत नाही, एवढी प्रचंड ट्रॅफिक या ठिकाणी आहे. लोकप्रतिनिधी हो, लक्ष द्या.
आपण पाहिलं की आपण मोशी टोल नाक्यापासून ते चाकणकडे जाताना हा जो रस्ता आहे साधारणतः 10च्या स्पीडने गाड्या चालतात, 5 आणि 10च्या स्पीडने गाड्या. हायवे आहेत बघा, हा हायवे 10 आणि 5च्या स्पीडने गाड्या आणि हे तर ब्लॉकच झालेला हा रस्ता बघा, हा पूर्णपणे ब्लॉक रस्ता आहे. आम्ही सुद्धा या गाडीमधून कारमधूनच न्यूज करतोय, पूर्णपणे ब्लॉक रस्ता आहे. 1.5 तासानंतर आम्ही कुठं फ्री झालतो तर परत पुढे ट्रॅफिक लागलं आणि एवढा साधारणतः एक 5 ते 7 किलोमीटरचा रस्ता हळूहळू हळूहळू 10च्या स्पीडने आम्ही पुढं कव्हर करत आलेलो असतो. पण प्रत्येक सिग्नलला असेल, चौकात असेल, तर या हायवेवरती, नाशिक हायवेवरती एकही ट्रॅफिकचा हवालदार, ट्रॅफिक पोलीस संबंधित डिपार्टमेंटची व्यक्ती या ठिकाणी ही वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी उपस्थित नव्हते. फारच गंभीर याची गोष्ट आहे. इतके दिवस झालं की या भागामधले आमदार आणि खासदार वेगवेगळ्या टर्म अनुभवलेले आहेत. एकमेकांना दूषणं देऊन फायदा नाही, तर सामान्य नागरिकांचा हा जो काही त्रास आहे तो त्रास सोडवला पाहिजे. खऱ्या अर्थानं इथं अंडरग्राऊंड ब्रिज किंवा ओव्हर ब्रिज जागोजागी होणं फारच गरजेचं आहे. हा नाशिक हायवे आहे बघा, भोसरीवरून पुढे चाकणच्या दिशेनं नाशिककडे जाणारा हा रोड, गाड्या ब्लॉक होत आहेत मध्ये 15 किलोमीटर 10-10 किलोमीटर अशा गाड्या ब्लॉक राहत आहेत. ही परिस्थिती जैसे ते आहे. खरं म्हणजे लोकप्रतिनिधीने तात्काळ याकडं लक्ष घालून संबंधित लोकप्रतिनिधीने हा हायवे कसा वाहतूक कोंडीपासून मुक्त होईल याकडं लक्ष दिलं पाहिजे.
पिंपरी चिंचवड शहरातील भोसरीवरून आपण इकडं नाशिक रोडने पुढे लागलो चाकणकडे जाताना, तर या ठिकाणी आपण पाहतोय की मोशी टोल नाका क्रॉस केल्यानंतर जे ट्रॅफिक इथं लागतं ते उरुळी फाट्यापर्यंत. हे वाहतूक विभागाचं इथं पलीकडं वाहतूक विभागाचे पोलीस स्टेशन आहे. हे ट्रॅफिक हटता हटत नाही, तासन तास लोकांना या ट्रॅफिकमध्ये अडकून थांबावं लागतं. आपण पाहतोय लांबच्या लांब रांगा. आता बघतोय आपण पलीकडच्या दिशेने लांबच्या लांब रांगा कशा लागलेल्या आहेत. आपण ड्युएल कॅमेऱ्यावरून या ठिकाणी शूटिंग करतोय, Sangava न्यूज वरती एक्सक्लुझिव्ह आपण पाहतोय. बघा ह्या लांबच्या लांब रांगा कशा लागलेल्या आहेत. या रांगा कुरळी फाटा, आळंदी फाटा जो आहे इथून ते पार भोसरीकडे जाणारा जो रोड आहे बघा, हे थांबलेल्या गाड्या आपण पाहतोय. इकडं समोरच्या माझ्या राईट साईडचा जो कॅमेरा आहे त्या कॅमेरामध्ये चक्क थांबलेल्या गाड्या आणि या लांबच्या लांब रांगा आपण पाहतोय. बघा या लांबच्या रांगा आणि दीड दीड दोन दोन तास अक्षरशः या ठिकाणी वाहतूक कोंडी असते आणि जवळजवळ 2 तासानंतर हळूहळू हळूहळू गाड्या या पुढे सरकत असतात. गेली अनेक वर्षापासूनचा हा ही जी काही समस्या आहे ती गेली अनेक वर्षापासून आहे. इथले स्थानिक आमदार असतील किंवा खासदार असतील किंवा संबंधित मंत्री महोदय असतील यांनी याकडं का बरं इतके वर्ष दुर्लक्ष केलं असेल, हा सामान्य नागरिकांचा आणि प्रवाशांचा हा थेट प्रश्न आहे.
बऱ्याच वेळेस बोललं जातं की इथं स्थानिक लोकांचाच काही रोड वायडिंगला असेल किंवा अंडरग्राऊंड रोड करायला असेल किंवा ओव्हरब्रिज करायला विरोध आहे, परंतु त्यांच्याशी बैठका करून संबंधित मंत्र्यांनी किंवा त्यांच्याशी सामंजस्य करून हा रस्ता, इथली जी काही वाहतूक आहे ती वाहतूक सुरळीत होऊ शकते. इथं खऱ्या अर्थानं फ्लायओव्हर ब्रिजची गरज आहे किंवा अंडरग्राऊंड ब्रिजची गरज आहे. सिग्नल मुक्त हा नाशिक हायवे भोसरी पासून ते पुढे चाकणपर्यंत झाला पाहिजे, कारण भोसरी ते चाकण प्रवास करत असताना साधारणतः अंदाजे 13 ते 15 किलोमीटरचा हा रस्ता आहे अंदाजे. हे 15 किलोमीटर क्रॉस करताना 3-3 तास, अडीच अडीच तास जर का प्रवास करावा लागत असतो आणि अगदी 10च्या आणि 5च्या स्पीडनी जर हळूहळू पुढे जावं लागतंय, असा हा ट्रॅफिकची समस्या दररोजचीच आहे. खऱ्या अर्थानं सामान्य नागरिकांनी अनेक तक्रारी संबंधित विभागांना केलेल्या आहेत. या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांची अडचण ही रोजचीच आहे. आपण बघतोय किती वेळापासून, कधीपासून हे रांग लांबची लांब रांगा लागलेल्या आहेत. जवळजवळ आम्हीच सध्या 1.5 तासानंतर हळूहळू पुढे येतोय, पण राईट साईडची जी रांग आहे ती अजून आहे तशीच आहे. आम्ही सुद्धा जवळजवळ मोशीचा टोल नाका क्रॉस केल्यानंतर आता 1.5 तासानंतर पुढे मार्गक्रमण करतोय. पहा, हे आता 1.5 तासानंतर आम्ही पुढे मार्गक्रमण करतोय. अक्षरशः 1.5 तास या ट्रॅफिक मध्ये गुंतून होतो. पण आम्ही चाकणकडे चाललोय. आता 1.5 तासानंतर आमच्यासाठी रस्ता रिकामा झालाय. पण तुम्ही माझ्या उजव्या बाजूला जर पाहिलं तर हे साधारणतः अजूनही आहे तसंच आहे. हे कुठून आहे? कुरळी फाट्याचा जो काही तो सिग्नल आहे, वाहतूकची पोलीस स्टेशन, तिथून पार अजून हे बघा, हे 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 गाड्या ह्या जशाच्या तशाच अजून आपल्याला पाहायला मिळतात. Sangava न्यूज साठी पिंपरी चिंचवड चाकण रोड, नाशिक रोडवरून विनय सोनवणे, पुणे.